माजलगाव विधानसभा मतदारसंघ संघासंदर्भातील बातमी आहे. महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांच्यासाठी मोठा धक्का आहे. बंजारा समाजाचा पाठिंबा मिळावा म्हणून जो मेळावा घेण्यात आला, बंजारा समाजाचा मेळावा घेण्यात आला, या मेळाव्याकडं बंजारा समाजानं पाठ फिरवलेली आहे. बंजारा समाजाच्या जो काही मेळावा झाला त्या मेळाव्याच्या ठिकाणच्या अर्ध्या खुर्च्या रिकाम्या होत्या आणि पोहरादेवी देवस्थानचे महंत जितेंद्र महाराज हे या मेळाव्याला उपस्थित होते. मात्र समाजातील काही लोकांनी त्यांना फोन करून सांगितलं होतं की महाराज, आपण या मेळाव्याला येऊ नये, प्रकाश सोळंके यांच्या प्रचारासाठी येऊ नये, कारण माजलगाव मतदारसंघामध्ये ओबीसीचे उमेदवार उभा आहेत, आपण येऊ नये, आलात तर कार्यक्रमाला समाज बांधव उपस्थित राहणार नाहीत, असं सांगून सुद्धा महाराज त्या ठिकाणी आले. मात्र महाराजांना यावेळी वेगळाच अनुभव आला. बंजारा समाजाचा मेळावा असून सुद्धा कार्यक्रमस्थळी असलेल्या अर्ध्यापेक्षा जास्त खुर्च्या रिकाम्या असल्याचं दिसून आलं. एकंदरीतच बंजारा समाजानं प्रकाश सोळंके यांच्यावर बहिष्कार टाकला आहे की काय अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण बंजारा समाज हा माजलगाव मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ओबीसी समाजाचे दोन उमेदवार असल्यामुळं प्रकाश सोळंके यांना कमी प्रतिसाद बंजारा समाजाकडून मिळताना दिसत आहे. एकंदरीत या कार्यक्रमावरून हेच सर्व दिसून आलं. कार्यक्रमामध्ये जे कार्यकर्ते, जे नेते उपस्थित होते, या नेत्यांमध्ये उदासीनता किंवा कुठंतरी हिरमोड त्यांचा झाल्याचं यावेळी दिसून आलं. कारण कार्यक्रमाला गर्दी फार कमी होती, मोजकेच समाज बांधव उपस्थित होते आणि कार्यक्रम स्थळावरच्या जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त खुर्च्या या रिकाम्या होत्या. त्यामुळे एकंदरीतच प्रकाश सोळंके यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. प्रकाश सोळंके यांना खऱ्या अर्थानं हा मोठा झटका आहे. बंजारा समाज प्रकाश सोळंके यांच्या पाठीशी नाही हे एकंदरीतच या कार्यक्रमावरून दिसून आलं. कारण गर्दी कमी असल्यानं बंजारा समाज हा ओबीसी उमेदवारांच्या पाठीशी राहणार असं आता बोललं जाऊ लागलं आहे. त्यामुळे प्रकाश सोळंके यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. जितेंद्र महाराज यांनी सुद्धा या बाबतीचा उल्लेख केला. त्यांना काही नागरिकांनी फोन करून सांगितलं की येऊ नये, या बाबतीचा त्यांनी विशेष उल्लेख केला आणि एकंदरीतच हा मेळावा पूर्णतः फेल गेल्याचं दिसून आलं. बंजारा समाजानं या मेळाव्याकडं पाठ फिरवल्याचं दिसून आलं. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी ज्योतिराम पांढरपोटेसह मी अशोक खाडे, माजलगाव.